अलीकडच्या काळात विवाह म्हणजे पोरखेळ बनत चाललाय. लग्नानंतर किती वर्ष संसार टिकेल याचं भाकीत ज्योतिषाला देखील करणं कठीण बनलंय. काही महिन्यातच क्षुल्लक कारणांवरून घटस्फोटासारखे टोकाचे निर्णय घेणाऱ्या जोडप्यांची संख्या वाढत चालली आहे. परिस्थिती इतकी हाताबाहेर गेली याचं ताजं उदाहरण फोंडा तालुक्यातून समोर आलंय. लग्नाची कायदेशीर नोंदणी झाली, पण अक्षता डोक्यावर पडण्याआधीच दोघांनी शारीरिक संबंध सुरू केले. पण काही दिवसातच त्यांच्यात खटके उडू लागले. नवऱ्यानं तिच्याशी संसार करण्यास नकार दिला. त्यानं घटस्फोटासाठी हट्ट धरला. या प्रकारानं संतापलेल्या नवरीनं तत्काळ police स्थानक गाठून त्याला धडा शिकवला. त्याच्या विरोधात बलात्काराची तक्रार दिली. या तक्रारीची गंभीर दखल घेऊन फोंडा पोलिसांनी 21 नोव्हेंबर रोजी गुन्हा नोंदवून नवरदेवाला तुरुंगात डांबलं. नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. विवाह म्हणजे नव्या नात्यांचं पवित्र बंधन, पण याच विवाह संस्काराला अलीकडच्या काळात तडे जाऊ लागलेत. अगदी क्षुल्लक कारणांवरून घटस्फोटासारखे टोकाचे निर्णय घेतले जाऊ लागले आहेत. असाच टोकाचा निर्णय घेतलेल्या एका नवरदेवाला आता तुरुंगाची हवा खावी लागत आहे. ही घटना आहे फोंडा तालुक्यातील. गोव्यातील कायद्यानुसार लग्नाआधी त्यांची कायदेशीर नोंदणी पूर्ण करावी लागते. लग्न ठरल्यानंतर वधूवराची एक स्वाक्षरी घेतली जाते. नंतर विधी पूर्ण होण्याआधी दुसरी स्वाक्षरी घेतली जाते. म्हणजे दोन्ही स्वाक्षऱ्या झाल्यानंतर मुहूर्तावर लग्नाचा बार उडवून दिला जातो. फोंड्यात अशीच पहिली स्वाक्षरी केल्यानंतर वधू आणि वर एकमेकांना भेटण्यासाठी आतुर झाले. भेटीच्या ओढीनं नवरदेव 22 वर्षांच्या नवरीला भेटण्यासाठी तिच्या घरी जाऊ लागला. याच भेटीचं रूपांतर शारीरिक संबंधांमध्ये झालं. आता होणारा नवरा असल्यामुळं तरुणीनं देखील त्याला आक्षेप घेतला नाही. कालांतरानं दुसरी स्वाक्षरी झाली. दोघेही कायदेशीरदृष्ट्या पती-पत्नी बनले. विधिवत लग्नाचा मुहूर्त जवळ येऊ लागला. आता लग्नाचा बार उडणारच होता. इतक्यात वधूवरांमध्ये काही कारणास्तव खटका उडाला. प्रकरण इतकं टोकाला गेलं की नवऱ्यानं तिच्यासोबत संसार करण्यास नकार दिला. घटस्फोटासाठी तगादा लावला. नवरदेवाच्या अशा वागण्यानं सुखी संसाराचं चित्र रंगवणारी नवरी देखील हादरून गेली. त्यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण नवरदेव ऐकायला तयार नव्हता. थोडक्यात शारीरिक सुख घेतल्यानंतर आता त्यानं संसार करण्यास नकार दिला होता. त्यामुळं नवरदेवाला अद्दल घडवण्यासाठी नवरीनं फोंडा police स्थानक गाठून तक्रार दिली. लग्नाचा आमिष दाखवून बलात्कार केला असं तिनं तक्रारीत नमूद केलं. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन फोंडा पोलिसांनी 21 नोव्हेंबर रोजी त्या नवऱ्याला बेड्या ठोकत त्याचा बँड वाजवला. आता पुढील तपास police करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.